नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी विनायक लिंगायत आपली स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे आठवणींचा पाऊस. जसा जसा तो आठवणींचा पाऊस पडत होता, जसा जसा तो आठवणींचा पाऊस पडत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता. थेंब सरीचा पडला नाही जमीन तापत होती, थेंब सरीचा पडला नाही जमीन तापत होती, तशी बळीला घडी घडीला चिंता वाटत होती. थेंब सरीचा पडला नाही जमीन तापत होती, तशी बळीला घडी घडीला चिंता वाटत होती. आग ओकून भानू त्याच्या पिकास जाळत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता. हुंड्यापायी लग्न मोडले काल मुलीचे त्याच्या, हुंड्यापायी लग्न मोडले काल मुलीचे त्याच्या, मुखात उरले शब्दच नाही बंद जाहली वाचा. हुंड्यापायी लग्न मोडले काल मुलीचे त्याच्या, मुखात उरले शब्दच नाही बंद जाहली वाचा. दारिद्र्याचे जेव्हा मग तो कारण शोधत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता. बगपोटाला चिमटा लावत दिवस काढले त्याने, बगपोटाला चिमटा लावत दिवस काढले त्याने, तरी निसर्ग आजही त्याच्या मुखास पुसतो पाने. बगपोटाला चिमटा लावत दिवस काढले त्याने, तरी निसर्ग आजही त्याच्या मुखास पुसतो पाने. इथे फाटक्या संसाराला रोजच सांधत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता. शेतकऱ्याची व्यथा कुणाला कळत बरे का नाही, शेतकऱ्याची व्यथा कुणाला कळत बरे का नाही, भार वाहतो खांद्यावर तो देतो आम्ही ग्वाही. अरे शेतकऱ्याची व्यथा कुणाला कळत बरे का नाही, भार वाहतो खांद्यावर तो देतो आम्ही ग्वाही. जागोजागी पुढारी आणि जो तो अडवत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता, तसा तसा तो डोळ्यामधून अश्रू गाळत होता. धन्यवाद.